चालू आहे बघा बेत. तिकडं आले आले चालू केला दणका. दणका कशाचा उठवला या? तर ह्या बघा, येता येता आणलंय चिकन. चिकन आणलंय आपल्या ताईला दादाला.
काय लागत
इथं चहा ठेवलाय का? कुठे गेलती तू?
मी
सगळी चहा पिलू आणि ज्योती राहिली चहा प्यायची. आता ह्या बघा, ही चहा तिला ठेवलाय.
मोटर बंद करायला.
ती गेली निघून शिना. मग तिच्या नावचं
काय ते खडूळ पाण्याला पेज असतं सारखं कोणास ठाऊक.
त्या खडूळ पाण्यानं तरतरी येते बघा ना.
ती जी पेतात त्यालाच कळत.
तरतरी येते त्या खडूळ पाण्यानं.
तर हे बघा
तुम्ही पित नाही म्हणून तुम्हाला माहित दिसतो.
इकडे
तू पिऊ नको, मला पिऊ दे, थंड वाजायला लागली.
हा, त्या तुम्ही
आता 3 वाजले दुपारच्या ना, आता थंड वाजती काय?
अहो कसलं गाडीवर गारवं लागा लागलंय, थर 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 कापा लागलं.
कुठं दिसत बी नाही कापायला लागल्या तर.
तुला सांगतो तू पुढे बस म्हणून, ऐकते कुठं तू?
मी म्हणलं बरं तुम्हाला चालवते बघा गाडी, तर तुम्ही काय मला चालवतील नाही गाडी?
तुला येऊ नको म्हणतो तुम्ही, माझी मी जातो एकटा.
हा, तुम्हाला मग उन्हानं मोकळं झाली फिरायला.
ऐकायचं कोणी
दिवस उगवलेल्या मावळाला जाय आळाचा मग.
असं
मी हाय म्हणून लवकर तर आला.
बरं जाऊ द्या, थंड वाजायला लागली ना, चला मग थोडीशी गार टाकून येऊ.
थंड वाजायला लागली आहे. नाही की चालत आवं तसलं.
अयो घात.
अहो ती टाकली गेली की तर तरी एका सेकंदात येते अंग नुसतं. परत काय म्हणते ती तसं तड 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 उड्या हाणचल.
आधी कसले बघा बरं, सांगा बरं चव कसली लागते मला काय ते गळाय नाही, मला उलट्या होते ना.
हा, तुम्ही घ्या आधी दादाला घेऊन या मग तुम्ही.
आंबूस आंबूस लागते आंबूस. कोणाला
तुला पाहिजे का?
कोण
माहित आहे चव कशी लागते.
तुला पाहिजे का?
कोण कोण केलंय आंबूस लागते म्हणून म्हणलं का बाई
तुला पाहिजे? तुला पाहिजे होती का? तुला येऊ नको म्हणलो, तू बस म्हणलो तू घरी देवा देवा करत.
मला बिन पेता चढते आणि पेल्यावर तर लय चढल, मग तुम्हाला शिवाय दिली मी.
असं करायचं ए तो मला लय ताप दिलाय. तर तसं काय नाही, चेष्टाचा विषय आहे बरं का बहिणीनं. आता हा तसं काय सुद्धा नाही.
हा, तसलं कोण नाही इथं आमच्यात. दादा बी नाही तर हे पेत नाही ती कोण न पिणार. तुम्ही कमेंट करताय चांगल्या करत नाही काय नाही.
आता भूक लागली कडक करून मस्त जेवायचं, सुटायचं घरला.
काय नाही केलंय बेत
आज मुक्काम मुक्काम आहे आज ताईचा दादाचा घरी.
नाही.
सोडूच वाटत नाही बा, काय भानगड झाली पुन्हा तो सोडूच वाटत नाही ताईला.
तो बी लय जीवाला लागलाय.
मग धर की, धरून बस.
धरून बसा, धरून बस.
त्यांची लेकरं वाढ, त्यांची लेकरं वाढ.
आपल्या लेकरांपेक्षा त्यांची लेकरं मोठी येते. एक दिवस राहतेली करून खातेली.
हा, आमची लेकरं मोठी आहे ती.
हा
बरं असं करा, तिला राहू दे, मी जातो.
असं म्हणणार तर पाहिजे का नाही बघा बर.
जातो मी आता, जेवण तर झालंय.
अजून व्हायचं आहे.
झालं काय ना, आता झाले सीझन राहिले नुसता.
करायचं आहे अजून करायचं आहे.
भाकरी तेवढ्या झाले ते आता भाजी सगळी सामग्री तयार करायचं चालू आहे. चिकन शिजू घातलंय, झालं की मस्त बाकी.
तुला तर दुसरा दुसरा हेलपाटा बघा तर लगेच अजून चिकन आणून शिजू घालून तयार आहे.
तसं नाही, ती दररोजच आमच्यात असतंय. आमच्या ध्यानात येईल तेव्हा आम्ही आणतो, करतो, खातो, त्याचं काही नसतंय.
आणताय पण आमचं झालंय.
अहो, केलंय कशाला
तुमच्यामुळं आम्हाला तर झालं.
सांगा असं दोन वेळा
हा, आमच्यामुळे तुम्हाला लॉटरी लागली.
हा पण माझा शनिवार आहे त्यामुळं लॉटरी माझी आज संपली होती, तिकीटच झालं झालं.
भेटलं तर डबडून आहे का नाही? आता फ्रीज मध्ये ठेवायचं की तुमचं लॉटरीचं का बरं?
नग तसं काही नग. आता कालची बी लॉटरी माझी हुकली की.
काय काय तर पाहिजे दादाला उद्या.
हो कालची बी लॉटरी माझी हुकली का नाही?
पण तुमच्या नावचं आम्ही खातो.
काल बोकडा मटणावर दणका दिला, माझं काय होतं?
का हो दादा घेणार नाही?
हा
तुमच्या नावचं आम्ही खातो.
हा,
चला माझ्या नावची ह्यांना एक प्लेट आगाव द्या आज, काही एक पळी.
हा, तुमच्या नावचं आम्ही खातो.
पळीव माप आहे का प्लेटवर आहे आज?
वगराळ्यावर माप आहे.
हा, मग माझ्या नावाचं एक वगैरे वाडा दादासनी जाऊ द्या चला.
उघडच गेलं पडायला नाही. खाणार आपण तिघे जण आहे. तुमचा उपवास आहे ना काय?
हा,
हा, आहे का?
तिचा नाही उपास.
हाय, हाय.
तिच्या डोक्यातच आणलंय ध्यान दिलं नाही चाचा दादा.
तर मित्रांनो, स्पेशल अजून आपला दणका आहे बघा मुटक्या मसाल्याचा. तर कशी भाजी बनवती कशी नाही पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवतोय.
होय होय, पुढं पुढं बघत जावा काय काय होतंय ती. लय पुढं भारी आहे बघायला, नुसतं बघत जावा. शेवट नेमकं शेवट पण नाही, पुढं पण नाही, मध्ये काय होतंय तेवढं बघा. लय मोठा धिंगाणा होणार आहे, बघाय तेवढं विसरू नका.
तर नवीन कोण असेल तर कविता कोळी चॅनलला फॉलो करा, मदत करा, सपोर्ट करा, विनंती करतो. असू द्या, एकमेका हाताला हात धरून सगळेजण पुढे जाऊया. तुम्ही बी नवीन क्रिएटर असाल तर तुम्ही पण प्रयत्न करा, सगळ्यांना सपोर्ट करा.
तर मित्रांनो, झालं आपलं मटण शिजून बघा एकदम मस्त बाकी. आणि इकडे काय काय घेतलंय, काय काय टाकलंय?
त्यात आता पेस्ट आहे बघा आपली पेस्ट, दुसरं काय पण नाही, पेस्ट आहे बघा. हो.
आपली पेस्ट आहे कोणाची, नवऱ्याची आहे का बायकोची आहे?
अव कांद्याची आणि टमाट्याची पेस्ट आहे व.
मग आपली पेस्ट म्हणते मग काय कळ ना.
अव टमाट्याची आणि कांद्याची पेस्ट आहे. आपली पेस्ट टाकल्यावर त्या दादानं ताईनं कसं खायचं व, असं कसं म्हणताय? आ भुगा करावा लागेल आपल्या दोघाला मिक्सर मध्ये मग. हो.
तर इथं आपला आहे बा मुटका मसाला कसा आहे दिसतोय तुम्हाला, एक नंबर क्वालिटी. आणि तिथं आहे खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं.
आलं. आणि इथं आहे मटण आहे का, कसं शिजलं एकदम लाल भडक.
त्याची लागायचं तुकडं बारीक केलं नाही तर.
लाल भडक. लाल भडक म्हणली काय की बहिणीनं, जरा डोकं माझं जरा हे झालंय पिवळं चुटूक दिसतंय का नाही, रस्सा कसा झालाय आळणी रस्सा. होय, आज आळणी रस्सा काय तुम्हाला खायचं नाही, माझ्या बहिणीसाठी खास आणलंय मी आज मटण.
काय लागा माझ्या तोंडाला पाणी सुटली.
गटागट गिळायचं आता पाणी, ते इलाज नाही. उद्याच्याला फ्रीज मध्ये ठेवती, सकाळ सकाळ निवांत खायचं. मग भया आताच बार उडवशील तू. औ हा, तर बहिणीनं तुम्हाला एक अजून दाखवायचंय. ह्यात काय आणलंय व?
त्यात लॉलीपॉप आणले तर.
लॉलीपॉप आणले तर ह्यात आता ही काय करायचं, लॉलीपॉप काढायचं तर दाजीला खायला द्यायचं इथं.
ते मला बी चालत नाही लॉलीपॉप.
दाजी काय रडते तर काय बरं काय झालं लॉलीपॉप खायला?
तर भाजी घेऊया करून शिना, जरा गडबड आहे.
माप गाव ना.
माप कसं, मला आता म्हातारी झाली की मी, माप कसं गावात नसतं होय.
किती टाकू किती नाही काय कळना म्हणलं.
तसं नसतं अव, भाजू द्या की चांगलं, एक जीव होतंय. हो, तुमच्या कालवणाला पण काढलं, बटाट्याचं कालवण करायचं आहे की तुम्हाला.
आता ती पळी बरं असू दे चालते.
मी पळी ती ह्यातलं काय हात घातलंच नाही तेव्हा इथं जारे हाय हाय का?
जे अरे हाय पण आता पळीनच डेपचं दाखवलं होतं.
असं झालं काय वय?
हा, तू शनिवार मडा एक नंबर, कारण काय तर हुडकून काढणार.
शेंगदाण्याचा कूट आहे की, शेंगदाण्याचा कूट असं झालं काय? मग बघितलं नसेल जरा बोलताना माझं जरा.
नाही, तू बोलता बोलत चार की शनिवारला मटण बी चालतंय म्हणावं, खावा काय होत नाही.
नाही व, असं नाही करणार तेवढा.
पाणी चला ते.
आता घेते भाजून शिना.
तर आपला मुटका मसाला चालला बा, पेस्टच आहे. लय तिखट करू नको बरं का.
का हो?
त्या दिवशी दादांना लय तिखट लागलं होतं.
दादाला तिखट आवडतंय नव्हतं म्हणते तेव्हा दादा.
मग काय नाही, एक पळी अजून तरी वाढ, दादांना तिखट कसं लागत नाही आपण बघू. हो.
ओ.
कट मस्त बाकी वाढ एक पळी रिटून.
आम्हाला घरापत्र जाऊ द्या म्हणजे झालं, नाहीतर इथंच
रेटून.
तुम्हाला काय अडचण नाही हो.
बसव, नाहीतर आम्हाला इथंच बसवता.
नाही नाही, काय तसं काय नाही हो.
भिजू दे की जरा ती माती एकी.
घ्यायला लागली जरा भाजून शिना बरं का बहिणी.
म्हणजे बरं राहू दे, चाललंय ताईची.
मग करावं लागतं या उभा राहून शिना ते चुलीवर
कोंबडा बघ दारात, कोंबडा अजून ते काय करायचंय काय?
अगं बाया, कोंबडा आलाय काय दारात?
त्याचा कालच दणका होता, पण ही नव्हती म्हणून वाचला.
कालच जर का द्यायचं होतं ते पण त्याला पण सर्दी झाली, पडसा आले कोंबड्याला. रातचं दिवसभर वरडत नाही, सांगतो उई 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 करत या.
त्याला सर्दी झाली.
हा, ह्यानी म्हणते तर अगं त्याला सर्दी झाली, आता कोंबड्याला कुठं सर्दी होती का?
आता माणसाला होती म्हणल्यावर त्याला बी होणार की, त्याचा बी जीव आहे का नाही?
त्याला करायला कोंबडा का?
मग काय.
हा, तरी त्याला आम्ही देशी खुराक दिलाय बरं का.
देशी.
हम्म.
तर पहिले हे देशी खुराक म्हणजे काय, तर देशी <laughs> दारू पाजली का नाही जरा कोंबड्यासनी रोगराया जाते, म्हणून ह्यानी तसं म्हणतात या. भाजलंय आता आपलं होय.
हा, झालंय एक नंबर. थोडं तिखट कमी पडलंय, थोडंसं टाका नॉर्मल. बस.
बस का?
बस, आता काय तिखट हो नाही तर सॉफ्ट हो, पण आपला मसाला झणझणीत आहे त्यामुळे तिखट होणारच.
तर आता घेऊया आपण मटण टाकून बरं का बहिणीनो, मैत्रिणीनो माझ्या.
मैत्रिणीनं बोलत बोलत हीच पळी मागा बुडवली त्यात आणि तसंच घेतलं आणि ठेवलं.
हे असं द्यावं, तुमची साधी भोळी आहे, नुसती सांभाळून घ्या जावं अहो.
बरं असू दे, चला घेतलं सांभाळून.
आज काय सुक्क बनवत नाही बरं का.
आज सगळी भाजीच.
हा, ह्यांना शेणला काढून ठेवते का विसर बघून नको का उद्या?
काय काय नको, बघून्यात नको आणि पातेल्यात नको.
उद्या कोंबडा मग आणताय का खचकावून?
माझी मी बघतो उद्याला काय करायचे.
बर, असं म्हणता काय?
हा, देशी गावंडळचा उद्या आपला बेत आहे.
बर बायानो, तुम्ही म्हणचाल तसं. आता काय बोलून उपयोग नाही तुम्हाला होय. तर बघा आपलं बहिणीनं मटण हे असं होतंय.
अजून काय नाही बरं का, जरा थोडीशी उकळी आली की तुम्हाला दिसते कशी होती कशी नाही भाजी ती.
जरा शांत भाजी झाली का नाही मग तुम्हाला धावती
कशी आली तरी बघा, खारकुटी खारकुटी, तुमच्या कविता ताईचा शब्द खारकुटी, आपल्याला येत नाही ती खारुटीनं खाल्लं मानाय.
<laughs>
आपण सरळ म्हणतो कशी आली तरी न कसा एक कट.
शांत करा की जरा कालवणाला, म्हणजे दिसत. तुम्ही शांत करा ना.
आता कालवण शांत कराय काय करतो, बाहेरनं मोटर चालू करून कळशीभर पाणी आणून ओततो, म्हणजे शांत होतंय ते.
कसं कसं होतं शांत?
कसे आले बरं तरी एक नंबर आहे का नाही?
अहो एक नंबरच आहे, पाहुणी एक नंबर आहे ती म्हणल्यानंतर एक नंबर.
आणि इकडं काय चालू आहे?
तिथं बटाटो आपो आहे.
बटाटो आपू आहे.
हा.
ती बटाटो आपू आमच्या करता बेत चालू आहे बा शनिवारचा मस्त बाकी.
शनिवारचं मग तेवढंच करते की रस्सा तुम्हाला.
तर मित्रांनो, आपली अशी मुटक्या मसाल्यापासून भाजी बनते, तर तुम्ही ऑर्डर करत जावा. तुम्ही पण आपलं मस्त बाकी अशा भाज्या बनवून झणझणीत घरी खावा.
वा.
तर आपल्या मसाल्याला नक्की ऑर्डर करा बरं का.
होय होय, करा लवकर. येऊ द्या तुमच्या पण कानाला अशी खारकुटी यावं काही माझ्या कशी आली तशी. कशी आली या? अहो जवळ या जरा. आहे का कशी आली तरी आहे का? अव नात करते काय?
नाद करते काय काळी कुईटच आहे.
करावं लागतं तसं, यावं लागतं, नुसतं मना येत. कसं केलंय म्या, येतं का तुम्हाला करायला असं?
नाही हो, आम्हाला तसं करा येत नाही, आम्ही सगळेच भेळ मिसळ करूनच करतो.
असं आहे काय?
हा, वांग्यात बटाट, बटाट्यात मटण, काय पाहिजे ते भेळ मिसळ.
तिकडं ताईला हसू यायला लागलंय, ज्योतीला हसू यायला लागलंय. काय म्हणलं?
बेळमिसळ म्हणले असं आलं जरा हो. बेळमिसळच करून कालवण असते.
तर बहिणीनं आता लागली बरं का घ्यायला खाली. त्या बाई आपलं कालवण त्या बाई इथं घेते. कसं
राव, बोकडाचं मटण आणलं आणि किलोभर त्यात मांदा टाकलं, चरबी टाकली तर असं तरी येत नाही.
कशी आली तरी?
हा, कुठलं मांदा टाकले?
कुठलं मांदा नाही बा, हाय ती मसाला आपला टाकलाय, खोबरं लसूण कोथिंबीर.
आता मला म्हणलं की आपली काय ती पेस्ट टाकली दोघांची.
हा
आपली पेस्ट टाकली म्हणल्यावर आलं असं ती तरी.
पेस्ट.
तर मित्रांनो, झाली भाजी. आता हे करल ताट 5-10 मिनिटात.
उशीर झालाय, पाक कडूस पडलं या. त्यांना जायचंय घरी लवकर. आता त्यांना ताट वाढले की ह्यांना पण ताट केलंय, लागली ती जेवण करायला.
आम्ही आता जेवायला लागलो बघा, आणि भरता दिलाय कसली तरी बिरी मस्त आली. आता काय जास्त पोटात काय ही बी होते काय कुणाला, एकच नंबर झाले बघा.
खा खा.
हा?
हे जेवण म्हणजे आम्हाला पार्टी दिली याने. आमची इन्स्टाचे 100K झाल्याबद्दल आम्हाला सांगितलं पण नाही मी, गुपचूप बोलवलंय. किती जीव लावलाय बा, किती जीव लावलाय माहित पण झालं नाही आम्हाला. तर असू द्या, या जेवायला.